जागरूक वसईमधून मी सोनल महाडिक. सर्वत्र गणेश चतुर्थी चा सण जसा साजरा होतो त्याचप्रमाणे आपल्याला माघी गणेशोत्सव देखील सर्वत्र सोहळा साजरा होताना पाहायला मिळतो. अशातच नालासोपारा पास्कोल नगर या परिसरात आपण उपस्थित आहोत. येथे त्यांचे सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. या ठिकाणी इच्छापूर्ती श्री गणरायांचं आगमन झालेलं आहे. त्यांचे कार्यकर्ते मोठ्या उत्साहात, मोठ्या जोमाने हा कार्यक्रम साजरा करत असतात. भाविकांची मोठ्या प्रमाणावर येथे गर्दी असते. त्या कार्यकर्त्यांसोबत आपण थोडासा संवाद साधूया. नमस्कार, लाईव्ह जागरूक वसईमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. यंदाचं तुमचं 18वं वर्ष आहे. मागील 17 वर्षांचा तुमचा कार्यकाळ कसा होता आणि अनुभव काय होता?
अनुभव खूप चांगला आहे. कोविडच्या दरम्यान आम्ही एक जे वॅक्सिनचा सगळीकडे सप्लाय कमी होता, त्या ह्याच्यावर आम्ही एक संकल्पना तयार केलेली आपले मूर्तिकार कुणाल पाटील यांनी. त्या संकल्पनेला धरून आता आम्ही चाललेलो आहे. यावर्षी म्हणजे मागे जे दृश्य दिसतं ते ऐरावत.
ओके.
आई म्हणजे जल आणि वैत म्हणजे पाणी, म्हणजे पाण्यातून आलेलं हे रत्न असं आहे ते. ते यासमोर ही यावर्षी ही कल्पना तुमच्या समोर आम्ही सगळ्यांनी मांडलेली आहे. त्याचप्रमाणे गेले 18 वर्षापासून आम्ही विविध कार्यक्रम या याच्यामध्ये राबवत आहे. त्यामध्ये रक्तदान हा एक श्रेष्ठदान. रक्तदानाचं मागणी आमच्याकडे खूप जास्त प्रमाणात असल्यामुळे रक्तदान हे आमच्याकडे म्हणजे वर्षाचे 12 महिने आमच्याकडे मागणी चांगल्या प्रकारे असते मागणी, तर सगळ्यांना आम्ही ते पुरवत असतो.
जवळपास किती लोकांनी या रक्तदानामध्ये सहभाग घेतला होता?
यावर्षी 140 जणांचा सहभाग होता रक्तदानासाठी. त्याचप्रमाणे विविध आरोग्य शिबिर पण होते. म्हणजे ह्या वर्षी आम्ही स्पेशल हार्टसाठी आणि बीपी चेक, कार्डिओग्राम हे आम्ही सगळे ठेवलेलं होतं. डोळ्याची तपासणी होती. त्यासाठी महिलांसाठी इकडे एक वय वर्ष 18 ते 40 मध्ये आपले मांजरेकर सर आहेत इकडे आठवळे गावात, आठवळे ते, त्यांनी पण एक गायनॉलॉजिस्ट आहेत ते, त्यांच्याकडनं एक पीच होतं महिलांसाठी एक पाऊण तासाचं. ते म्हणजे त्यांना मार्गदर्शन त्यांनी केलं की आपल्याला ह्या वया म्हणजे 18 ते 40 मध्ये विविध प्रकारचे आजार होतात, ते कशा प्रकारे आपण ते सगळे समोर जायचं, त्या आजाराबद्दल त्यांनी त्या सगळ्यांनी बरोबर पीच दिलं.
दुसरी गोष्ट, जसं गणरायांचं इथे आगमन झालं त्याच्या 2 दिवसांमध्येच तुम्ही अग्निशमन जवानांचा आणि अधिकाऱ्यांचा सत्कार केला. यामागे मेन उद्दिष्ट काय होतं, यात मागचं कारण काय?
दरवर्षी आपण गेल्या वर्षी जसं आम्ही देशाचा 75वा हे होता, 75वा, तेव्हा आम्ही 75 माजी सैनिकांचा पहिला आम्ही केलेला, पंचायतांच्या बोलवण्याचा सत्कार केलेला, त्यांच्या जेवण नाश्ता सगळ्यांची सोय आम्ही केलेली. त्याचप्रमाणे या वर्षी आम्ही ठरवलं की आपले अग्निशामक जवान, त्यामध्ये जे अहोरात्र म्हणजे ते महत्वाचे आहेत ते आपल्यासाठी, म्हणजे कधी का आपल्या कधी संकट आलं तर पहिले धावणारे ते अग्निशामक दलवालेच असतात. म्हणून त्यांची एक संकल्पना यावर्षी आम्ही घेतली की त्यांचा यावर्षी आपण सत्कार करूया, म्हणून त्यांचा यावर्षी सत्कार केला.
दररोज किती भाविक येथे येत असतात?
दररोज किमान 5 ते 7 हजार भाविक या ठिकाणी आतुरतेने आपल्या गणरायाचं दर्शन घ्यायला येतात.
हा, आणि याच 7 दिवसांच्या
त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे हैदराबाद, दिल्ली, गुजरात, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी संपूर्ण भाविक मनोभावाने आपल्या गणरायाचं दर्शन घ्यायला येतात.
या 7 दिवसांच्या कालावधीमध्ये तुमच्या मंडळामार्फत 2 दिवस भंडाऱ्याचं आयोजन केलं जातं. या भंडाऱ्यामध्ये किती लोक सहभाग, म्हणजे किती लोकांचा आस्वाद घेतात या भंडाऱ्यात?
आता आपण पाहत असाल, आता भंडारा सुरू झालेला आहे. तर किमान 7 वाजल्यापासून हा भंडारा सुरू झालेला आहे, जो किमान 12 वाजेपर्यंत असतो. यामध्ये जवळपास 8 ते 10 हजार भाविक या ठिकाणी भंडाऱ्याचा आस्वाद घेतात, महाप्रसाद घेतात.
यंदाचं हे 18वं वर्ष आहे आणि ज्या वेळेला तुम्ही पहिल्याच वर्षी ह्यांची गणरायांचं इथे विराजमान झाले, त्यावेळेला नेमकं कशा पद्धतीतून तुम्ही विराजमान केलं होतं?
कसं झालं, आमची पास्कोल नगर सोसायटी आहे इकडे. 2023 साठी आमच्या 26 जानेवारी नेहमी पूजा असते, सत्यनारायणाची महापूजा. तर आम्ही तो देखावा एक तयार केलेला, कैलास पर्वत बनवलेला आणि त्याच्यामध्ये शंकराच्या जटेतून ती गंगा वाहते असा तो दृश्य होता. तर ते प्लास्टरचं आमचे काम करताना डोंगर आम्ही बनवले कैलास पर्वत, त्या बाजूला अशी गणरायाची एक प्रतिमा आलेली 2003 मध्ये. त्याच्यानंतर आम्ही ते सत्यनारायणाची पूजा कटिंग केलं. मग आम्ही सगळ्यांनी भटजी लोकांना विचारले काय आहे, म्हणजे कसं काय करायचं, तर ते बोलले त्यांचं तुमच्याकडे बसण्यासाठी ते देवाने तुम्हाला हे केलंय की तुम्ही कृपया त्यांना तुमच्या पास्कल नगरमध्ये त्यांना विराजमान करा. त्यानंतर 2003च्या नंतर आम्ही भरपूर विचार केला, कारण आमच्या इकडे हे आम्ही जे कार्यकर्ते आहेत ते हे लालबाग मधून आहेत, करी रोड मधनं, अर्धे लालबाग मधले काम करतात, अर्धे खेतवाडीतले आहेत. मी स्वतः माहीमचा आहे, तर आम्ही भाद्रपद मध्ये तिकडे असतो. आम्ही म्हणजे त्या आमच्या आमच्या गणपती तिकडे त्या इकडे असतो. मग हा गणपती बसवायचा कुठे, मग कधी बसवायचा आपण? मग मी तो विचार केला की आपण माघ मध्ये गणपतीचा ज्याला जन्मदिवस असतो त्या दिवशी आपण हा गणपती बसवायला आम्ही सुरुवात केलेली आहे. असा तो प्रकार, असा प्रवास आमचा चालू झालेला आहे.
आता शेवटचा एक प्रश्न, गणरायांकडे तुमचं काय मागणं आहे?
काय?
गणरायांकडे तुमचं काय मागणं आहे?
आमच्या गणरायाकडे आमचा इच्छापूर्ती माघी गणेश बालगोपाळ मंडळ यांच्याकडे गणपतीकडे इच्छापूर्ती गणपतीकडे आमचं मागणं असेल. आमचं त्या 18 वर्ष आता पूर्ण झाले आहेत. 18 वर्षात आम्ही विविध कार्यक्रम राबवले आहेत आणि भक्त बरेच संख्येने आमच्याकडे भक्त येतात. आता आज भंडारा 5000 लोक त्याच्यावरती भंडारा होतो. अशा अनेक प्रकार आम्ही रक्तदान शिबिर करतो आणि बाकी काही नाही काही कार्यक्रम गोरगरिबांना दान धन्य करणं असं करतो. पण आमचं वसई तालुक्यामध्ये माघी बालगोपाळ गणेश मंडळाचं वैशिष्ट्यमध्ये वसई तालुक्यामध्ये एक नंबर असं हे गणपतीचं नाव आहे.
आपण पाहिलं की विविध सामाजिक उपक्रम राबवून या बाळगोपाळ सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळातर्फे हा सण साजरा करण्यात येतो. येणाऱ्या प्रत्येक वर्षी या सर्व कार्यकर्त्यांना अशीच जोमाने ताकद गणरायाने देऊ दे, अशीच गणराया चरणी प्रार्थना. धन्यवाद. लाईव्ह जागरूक वसई, नालासोपारा.
बाळगोपाळ सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळातर्फे माघी गणेश जयंती सोहळा धार्मिक वातावरणात आणि मंगलमय विधीमध्ये साजरा करण्यात येत आहे. या सोहळ्यादरम्यान इच्छापूर्ती गणरायांची मूर्ती विराजमान करून त्यांची विधिवत पूजा करण्यात आली. या मंडळामार्फत आकर्षक रोषणाई व भव्य मंडपात आकर्षक फुलांची सजावट करण्यात आली आहे. गणपतीच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठ्या प्रमाणावर गर्दी केलेली आपल्याला पाहायला मिळत आहे. या सोहळ्यानिमित्त बाळगोपाळ सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळातर्फे नेटके नियोजन करण्यात आले. 7 दिवस विराजमान असणाऱ्या या गणेशोत्सवात 2 दिवस महाप्रसादाचे नियोजन देखील मंडळातर्फे करण्यात येते. या महाप्रसादाचा लाभ अनेक भाविक भक्तांनी घेतला. या उत्सवानिमित्ताने अनेक धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. धार्मिक कार्यातून सामाजिक बांधिलकी जपत बाळगोपाळ सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळातर्फे रिद्धी विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल येथे संयुक्त विद्यमाने रविवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी मोफत आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. हे शिबिर सकाळी 10 ते 1 वाजण्याच्या सुमारास सुरू होतं. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ डॉक्टर व्यंकट गोयल यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यरत असलेल्या उच्च डॉक्टरांनी या शिबिराला उपस्थिती दर्शवली. या शिबिरामध्ये blood pressure, height, weight, general physician, prescription, ECG, doctor meet, 2D echo, stress test, dentist, physiotherapist, orthopaedic व रक्तदान यांचा समावेश होता. एखाद्या गरजू व्यक्तीस वरील प्रकारच्या चाचण्यांची गरज भासल्यास सदर हॉस्पिटलमध्ये मंडळामार्फत सवलतीच्या दरात चाचणी करून देण्याचा मंडळाचा मानस आहे. तसेच मंडळामार्फत अग्निशमन दलाच्या अत्यावश्यक सेवेमध्ये कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांचा व अधिकाऱ्यांचा सन्मान व सत्कार सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी अग्निशमन दलाचे मुख्य अधिकारी दिलीप पालव, कर्मचारी व अधिकारी तसेच बविआचे माजी नगरसेवक हार्दिक राऊत तसेच जागरूक वसई वृत्तपत्राच्या संपादिका सोनल महाडिक, मीनाक्षी पटियाल यांचा सत्कार करण्यात आला. या दरम्यान हार्दिक राऊत यांनी अग्निशमन दलाचे मुख्य अधिकारी दिलीप पालव यांना काही सूचना केल्या. पाहुयात.
शहराला आग लागली तर 3 मिनिटात गाडी पोहोचली. शहराच्या कोणत्या पण कॉर्नरला आपला जो रिस्पॉन्स टाईम आहे तो मुंबई महानगरपालिकेपेक्षा चांगला आहे. कमी वेळेत आग आटोक्यात आणतात. आता माझी विनंती अशी आहे की आपण जे अद्ययावत सर्व यंत्र घेतली आहेत त्याचा आपण एप्रिलमध्ये जेव्हा फायरचा तो वीक असतो तर सगळ्या मंडळांना आपण पत्र द्यायची, त्यांच्या कार्यकर्त्यांना बोलवायचं आणि त्यांना पण कळलं पाहिजे की आपल्याकडे काय काय साहित्य आहे. आपण नागरिकांना बोलवतो ना, जसं गणपती मंडळ आहेत, इतर जी नवरात्र उत्सव मंडळ आहेत किंवा जी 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 सामाजिक संस्था आहेत त्या सगळ्यांना घेऊन, कारण ते समाजातल्या प्रत्येक पाळामुळाला रुजलेले आहेत, रुळलेले आहेत. जर लोकांपर्यंत जायचं असेल तर सर ह्यांना आपल्याला जोडीला घ्यायचं आहे. माझी विनंती आहे पुढच्या वेळेला जसं आपण आजी माजी पदाधिकाऱ्यांना पत्र देतो तसं मंडळाच्या अध्यक्षांना द्यावी, जेणेकरून त्यांचंही सहकार्य
माध्यम आहे.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आणि पुढच्या येणाऱ्या सर्व सणवार लोकांना तुम्ही शांतपणे राहण्यासाठी तुम्ही जी तुमची अविरत सेवा देतात, तुमचं मन अशांत ठेवून, कारण हे घरी जात नाही तोपर्यंत घरच्यांना झोप लागत नाही, पण आपल्या घरचे निवांत झोपलेले असतात. त्या सगळ्यांच्या घरच्यांसाठी देवाकडे प्रार्थना करा का ह्यांचं जे अस्थायी पद आहे ते स्थायी होऊ दे आणि महापालिकेमध्ये हे सर्व कायमस्वरूपी राहू. धन्यवाद.
ही गणेशोत्सव यशस्वी करण्यासाठी या मंडळातील सर्वच कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली आहे. 7 दिवसीय या गणरायांना उद्या भावपूर्ण निरोप देण्यात येणार आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.